नमस्कार, तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे वट पौर्णिमा. तर मी अशी येलो कलरची साडी घातली, ही नवीन आहे म्हणून मग ही साडी घातली. आणि बघा, तर पूजेला कुठे जाते मी, तर पूजेला कुठे बाहेर नाही जात, सोसायटीतच करते. तर सोसायटी असं वडाचं झाड लावलेलं आहे आम्ही कुंडीमध्ये. तर मागच्या वर्षीच लावलं होतं, तर तेव्हा ते एवढंच होतं बघा, एवढंच होतं आणि कुंडीमध्ये एवढं वाढ आली त्याला. तर बघा इथं मी सामान आणून ठेवलं आहे माझा आणि बसकरसुद्धा टाकलेलं आहे आणि हे रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर आता पूजेची वाट बघते मी, कारण बाकी सगळ्या जणी आल्या का मग पूजा करणार आहे. तर जास्त काही नाही, 3-4च जणी येणार आहे पूजा करण्यासाठी. तर मग म्हटलं चला, मला आणि मुलांना स्कूलमध्ये जायचं आहे घ्यायला 12:30ला, तर त्याआधी आवरलं पाहिजे. तरी 10:45 झाले बहुतेक आता. आणि आज मुहूर्त होता 11:35चा, तर 11:35चा मुहूर्त आहे, मग त्यामुळे मी आज आवरून ठेवलं आहे. तर बघा, जर कुणी नाही आलं तर मी माझी पूजा करणार आहे, नंतर मोठ्या भरून घेईन सगळ्यांच्या. तर पूजा वगैरे झाली दुपारी आणि जेवण मला फार वेळ लागला होता करायला, कारण 1:30 वाजता घरी आली होती मुलांना घेऊन, तर खूप उशीर झाला, मग तुम्हाला काही एवढं दाखवता नाही आलं. तर आज पौर्णिमासुद्धा आहे, तर मग मी सत्यनारायण करत असते दर पौर्णिमेला. तर मागच्या 2-3 महिन्यापासून बहुतेक 4 महिने झाले होतच नाही आहे, कारण काही ना काही अडथळा चालूच आहे. तर बघा, मी अशी साधी आणि सोपी करत असते. हे बघा, हे आहे सत्यनारायणची पूजा मी केली आहे. संध्याकाळ म्हणजे 6 वाजले होते ना, 6:30 तेव्हा बसले होते. आता मला अजिबात वेळ नाही लागत, बोल, आता अजिबात वेळ नाही लागत, कारण मांडणी आणि पूजा आहे ना एकदम पाठ होऊन गेली माझी.
हे बघा कसा
आणि हे बघा, हे रबर प्लांट आणलेलं आहे मी. आणि त्यानंतर पूजासुद्धा झाली माझी, देवपूजा. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक बाकी आहे. तर एरवी तर आमचं 7 वाजेपर्यंत जेवण होऊन जातं. कधी कधी तर माझे भांडेसुद्धा आवरून होतात, म्हणजे आम्ही संध्याकाळी खाली फिरायला जातो 7:15 7:30ला. पण आज मला पूजा करायची होती, तुम्हाला दाखवलंच मी सत्यनारायणची पूजा केली. त्यानंतर मग आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये एवढं काही जास्त नाही करायचं आहे, फक्त पुरणपोळीच मला करायची आहे. कारण हे बघा, मी छोटा म्हणजे प्रसाद एकदम कमी केला होता.
इकडचा.
तर ज्ञानेशला खूप आवडतो प्रसाद आणि सगळं म्हणजे असतात काही काही मुलांना खूप जास्त प्रसाद आवडतो, तसा माझ्या ज्ञानेशला सुद्धा आवडतो. तर मग त्याचं कसं आहे, कधी पूजा होईल आणि कधी मी तो प्रसाद खाईल असं होतं.
मग पूजा झाली आणि मग खाल्ला त्याने प्रसाद. म्हणजे शहाणं बाळ येते, असं एकदम उचलून नाही खात. आधी खात होतं छोटा, तर तेव्हा कळत नव्हतं, पण आता पूजा होऊ देतो आणि मग खातो. आणि तुम्हाला सांगितलंच मी स्वयंपाकामध्ये फक्त पुरणपोळी करायची आहे. सकाळी रशी आणि रस बनवलेला होता मी, तर ते तसंच शिल्लक आहे अजून. तर ते पप्पासुद्धा अजून आले नाही आहेत, ते त्यांना उशीर होणार आहे यायला, तर मग त्यांच्यासाठी मग मी लावून ठेवणार आहे आता परत. आणि चला तर खूप दिवसानंतर आज मी पुरणपोळी बनवली. भूमी तुला आवडली का गं? भूमीला तर आवडतेच, फक्त प्रश्न एवढाच आहे की भूमीचे पप्पा फक्त एका टायमालाच खातात, म्हणजे आवडीने खातात. त्यांना परत परत जर दिलं ना तर मग त्यांना कंटाळा येतो, बोर होतं. पण कसं आहे, आम्ही 4 जणांची फॅमिली आणि एवढंसं एका वाटीचं तर काही करता येत नाही, थोडंसं 2 वाटीचं वगैरे टाकलं तर मग ते चांगलं होतं. मग काही नाश्त्याला वगैरे बनवलं की मग त्यांना कंटाळा येतो नेहमी नेहमी तेच तेच काय म्हणून. तर बघा ज्ञानेश प्रसादाचं वाटी अजून चोखते, अजून खातोय खरडून खरडून. <laughs> खरडून खरडून खातोय बघा. हे पूर्ण त्याने कोरून कोरून खाल्लंय. मी एकदम छोटी वाटी घेतली होती, एवढीच वाटी घेतली होती प्रसादाला, कारण गोड मी सकाळी पण बनवलं होतं आणि आता परत गोड तर प्रसाद कोण खाणार एवढा, मग थोडं प्रसाद तर प्रसादासारखाच खाल्ला पाहिजे म्हणून मग एकदम छोट्या वाटीचा सव्वा वाटीचा केला होता. एकदम एवढीशी वाटी होती, त्याचं सव्वा मापाने सगळं साखर, तूप आणि रवा घेतला होता. तर खूप छान आणि खूप छोटं जर केलं ना खूप टेस्टी बनतं, नक्की करून बघा. जर आपण एकदम कमी जर केलं ना तर ते छान बनतं, आणि जर आपण असं म्हटलं की नाही आपल्याला पुरायला पाहिजे, अजून जास्त बनवू उद्यासाठी पण काम येईल, तर तो पदार्थ एवढा छान नाही बनत. तर चला आता पटकन पुरणपोळ्या बनवून घेते.
तर आज आहे ना मला फक्त 3च पुरणपोळ्या करायच्या होत्या संध्याकाळच्या जेवणामध्ये, का तर सकाळचं फार शिल्लक राहिलं होतं. मी नैवेद्यासाठी जेवढं मी ठेवलं होतं ना तेवढंच मी खाल्लं, कारण सकाळचा उपवास होता आणि मला एकतर एवढा उपवास करायची सवय नाही आहे, मी जास्त उपवास करत नाही. तर मग त्यामुळे मी एकदम जेवण केलं ना, मला एकच पोळी गेली आणि मग फार दिवसभर असं डोकं दुखत राहिलं. आणि मग मला सत्यनारायणची पूजासुद्धा घालायची होती, मुलांना शाळेत घेऊन गेली होती डान्स क्लासला, खूप सारी कामं होती, धावपळ धावपळ झाली आज मला नुसती. मग मी भूमीच्या पप्पांना फोन केला होता, म्हटलं काय बनवू स्वयंपाकाला, तर मग ते म्हणले की आहे सकाळचं तर राहू देतेच, आपण करून घेऊया, तुला वाटलं तर नवीन पोळ्या म्हणजे पोरांसाठी टाकून घे. तर मग मी या मुलांसाठी म्हणजे दोघांसाठी पण 3 पोळ्या टाकून घेते. 3 पोळ्या बस झाल्या त्यांना. तर आणि एवढा स्वयंपाक केल्यावरती काय होतं ना, शिल्लक राहत असते. आपण कितीही जरी केलं ना तरी म्हटलं की 3-4 पदार्थ केले का थोडे थोडे होऊ नये ना, ते शिल्लकच राहतात. तर मग कसं आहे, आता मी ना जेवण झालं आणि लगेचच फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं आणि आता संध्याकाळी परत बाहेर काढून गरम करून घेणार. तर आणि जेवढं शिल्लक राहील ना तेवढं मला परत फेकून द्यावं लागेल, कारण भूमीचे पप्पा आहे ना कधी म्हणजे असं बासं जास्त खाऊ देत नाही. आणि तुम्ही म्हणत असाल हा तवा एवढा मोठा का ठेवलाय तू, तर हा तवा आहे ना तर डोशांचा तवा आहे. तर माझ्याकडे असा काळ्या याचा तवा नाही आहे. मी आधी सुरुवातीला आहे ना जर्मनच्या आणि लोखंडी याच्यावर सुद्धा पुरणपोळ्या करून बघितल्या आहे, तर त्यावरती ना काही माझ्या पुरणपोळ्या एवढ्या व्यवस्थित जमतच नाही. काय माहिती कशामुळे होतं तसं. तर मी ह्या तव्यावरतीच करते आणि मग पुरणपोळ्या मी काही असं खूप जास्त बनवत नाही. म्हणजे सण असताना सणात वर्षातून 2 किंवा 3 वेळेस फार फार तर एवढ्या वेळेस मी पुरणपोळ्या बनवते. आणि आमच्या घरी कसं आहे, 2 ते 3 वेळेसच पुरणपोळ्या खाल्ल्या जातात. म्हणजे आपण कसं असतं आता नाश्त्याला वगैरे पण बनवू शकतो, म्हणून आपण एखाद्या वेळेस जास्त पुरण घालून ठेवतो. तर आमच्या इथं तसं नाही चालत, 1-2 वेळेसच तू दे, जास्त देऊ नको. म्हणजे त्यांना फार कंटाळा येतो खायला. तर भूमीला आवडतं म्हणून मग मी जास्त पुरण घालून ठेवते, तिला नाश्त्याला देत असते. तर तेही फार तर दुसऱ्या दिवशी, जास्त नाही. मग मी 2च वाटीचं डाळ घातली होती, 2च वाटीचं पुरण केलं होतं. आणि त्यासाठी बघा मी 1.5 वाटी गूळ घातला होता, इतकं परफेक्ट झालं होतं. म्हणजे जास्त गोड पण नव्हतं आणि जास्त फिक्कही नव्हतं. आणि माझ्या पोळ्या ना सकाळी अशा मस्त टमटम फुगल्या होत्या. तर संध्याकाळी पण मी ट्राय केलं, पण पहिली पुरणपोळी तर तुम्ही पाहिली अशी चिपकून गेली होती. आणि मग अशा आता मी थोडं ना तूप लावूनच शेकत असते. आमच्या इथे जास्त यांना आहे ना तूप कमी चालतं म्हणून, आणि भूमीला आणि मला आहे ना असं चालतं तूप आणि दूध जास्त खायला. आणि मला तर फारच सवय तूप दूध खायची, कारण लहानपणी म्हणजे माझं तसंच असं एकदम गावी गेलं आहे ना आईच्या इथं खूप होतं दूध तूप, तर मला तेच खूप जास्त अशी खायची सवय आहे. आणि जास्त तूप खाल्लं तर काय नाही होत, तेल नाही खायला पाहिजे असं डॉक्टर लोकही सांगतात. आणि तुम्ही बघू म्हणजे असं माहितीच असेल की राजस्थानमध्ये किती तूप खातात, तर तुपाने एवढं काही होत नाही बघा. आणि बघा फायनली माझी तिसरी पुरणपोळी अशी टम्म अशी फुगली होती, एवढा आनंद झाला ना मला. भूमी मस्त पळत आली, मम्मी टम्म फुगली म्हणून. आणि मग अशी टम्म फुगलेली, मग तिने लगेच गरम गरम ताटामध्ये.